नमस्कार सर्वांना. आजची रेसिपी बघा. आज भाजीला काहीच नव्हतं घरामध्ये, कुठल्याच भाज्या नव्हत्या शिल्लक. मग मी काय केलं, डाळ भिजवली मुगाची, दोन कांदे चिरले, दोन टमाटे चिरले छोटे छोटे. अर्धा तास पूर्वी डाळ भिजू घातली, भाजीला काय नव्हतं, ऊन खूप होतं, म्हणलं आता कुठं जावं आणायला. रात्री आणावं म्हणलं तर आणणं झालंच नाही. कांदे मग मस्त घेतले, फ्राय केले त्याला, कांद्याला तेलामध्ये जिरे मोहरी टाकली, कांदा टाकला, हळद टाकलं आणि त्याला जरा कलर येऊ दिला. बघा मग आता जरा फ्राय करून घ्या थोडंसं. कांदा कचकच दाताखाली करकर लागला नाही पाहिजे ह्या भाजीमध्ये, अशी भाजी. पण आम्ही ह्या भाजीला काय म्हणतो सांगू का, पेंडपाला म्हणतो आम्ही. पेंडपाला, गावाकडे पेंडपाला म्हणतात त्याला. हे बघा अशी भिजवली डाळ मस्तपैकी. जी आपण किती माणसं आहेत त्याच्यावरून भिजवायची, छोटी एक वाटी, दोन वाट्या, जेवढी लागेल तेवढी भाजी करायची. जास्त भाजी करायची नाही आहे, कारण हे तेवढीच गरम गरम खायला छान लागते. तुम्ही ह्याला सरभरीत करू शकता आणि डाळ कांदा पण म्हणू शकता. डाळ कांदाप्रमाणे ही भाजी असते. मग त्याच्यामध्ये आपण मीठ टाकले, आता दोन टमाटे चिरलेले टाकले. मीठ का टाकायचं तर टमाटे जरा मऊ होतात. टमाटे मऊ झाले तर भाजी खूप छान लागते. अद्रक कोथिंबीर लसूणची पेस्ट टाकली आणि त्याच्यामध्ये हे घरचं आपलं लाल तिखट असतं ते टाकायचं आणि इसूर टाकायचं. इसूर म्हणजे काळं तिखट असतं बघा, ह्याला असं इसूर म्हणतो आम्ही. तुम्ही काय करता मला माहीत नाही, आम्ही हे घरी बनवतो मसाले वगैरे सर्व टाकून. थोडीशी टाकली तरी खूप छान भाजी होती. मटण तर लई भारी होते याच्याने. आणि थोडं ह्याला झाकून ठेवायचं, वाफायचं म्हणजे टमाटे वगैरे मसाला चांगला भाजला जातो. आणि ह्याला थोडंसं शेंगाचं कूट टाकायचं, एक चमच्याभर. थोडंसं टाका, जास्त जास्त टाकलं ना भाजी छान लागत नाही. मी आता थोडेसे शेंगदाणे घेते, कूट संपलेलं आहे शेंगदाण्याचं. अगोदर डाळसुद्धा टाकली तर चालते किंवा अगोदर शेंगाचं कूट टाकलं तर चालते. आता मी संपूर्ण डाळ टाकून घेते याच्यात. अगोदर डाळ मस्त भिजलेली आपली. कधी कधी आमटी खाण्याच्या ऐवजी दोन कांदे दोन टमाटे घालून अशी मस्त अद्रक कोथिंबीर लसूणची पेस्ट घालून अशी मस्त भाजी करावी. ह्याच्याबरोबर भाकरी तर खूप भारी लागते. शेंगा घेतले थोड्याशा, कूट नव्हतं संपला होता. हे बघा शेंगदाण्याचं कूट टाकलं, थोडंसं टाकलं. आणि आपल्याला थोडंसं डाळ आता नाही शिजली ती, त्याच्यासाठी थोडंसं त्यात पाणी टाकायचं भाजीमध्ये. खूप चविष्ट लागते. आणि घरच्या ते काळ्या येसराची तर भाजी लई भारी लागते. काळं तिखट, काळं तिखट म्हणतात गावाकडे, इसूर म्हणतात त्याला. तुम्ही काय म्हणता सांगा मला. <laughs> बघ कसा भाजीला कलर आला. अजून भाजी शिजायची, भाजीला थोडी शिजवायची. तोंडाला पाणी सुटलं का नाही अशी भाजी बघून, मटणसुद्धा फिक्कं पडतं त्याला, एवढं भारी भाजी लागते ही. आणि हे जी जर शेतामध्ये वगैरे कुठं जायचं असेल तर घट्ट पेंडपाला करू शकतो, म्हणजे पाणीच घालायचं नाही, नुसतं वाफवून घ्यायची. भिजलेली डाळ असती, शिजून निघते. डाळ कांदा भाजी आणि भाकरी खूप भारी लागते. मी थोडंसं सरबरीत ठेवले, आता थोडं आटू द्यायचं पाणी. झाली आपली भाजी तयार. घ्या खाऊन सगळ्यांनी.